दरवर्षी एकवीस जून हा दिवस आंतरराष्ट्रीय योग दिन म्हणून पूर्ण भारत देशात साजरा केला जातो. याच योग दिनानिमित्त सरस्वती मंदिर ट्रस्टच्या सरस्वती इंग्रजी माध्यम व घंटाळी मित्रमंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने शुक्रवारी वीस जून रोजी योग दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. हा उपक्रम नौपाडा येथील सहयोग मंदिर हॉल येथे पार पडला. यंदा योग शिबिरात एकशे पंचवीस विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवलाय. यावेळी सरस्वती शाळेचे व्यवस्थापक सुरेंद्र दिघे, योग प्रशिक्षक हर्षदा मुजुमदार, अध्यक्ष सुजाता भिडे, विजया गवाले, बेला चौकसी, सध्या गणू आदी यांच्यासह इतर शाळेतील शिक्षक वर्ग उपस्थित होते. या मुलांवर आपले संस्कार आणि योग संस्कार चांगल्या रीतीने व्हावेत म्हणून हा उपक्रम राबवण्यात येत आहे. भावी पिढी घडवण्यासाठी ठाणे शहराला या उपक्रमाची गरज असून घंटाळी मित्रमंडळाच्या सहकार्याने सरस्वती स्कूल हा उपक्रम भविष्यात देखील राबवणार आहे. तसेच योग विद्या ही आपली पारंपरिक विद्या असून हे पारंपरिक ज्ञान आपण जगाला देखील दिलंय. त्याचप्रमाणे सर्व भारत देशवासियांनी योग साधनेचा अभ्यास करणं आवश्यक असल्याचं सुरेंद्र दिघे यांनी सांगितले.
ह्या आंतरराष्ट्रीय योगा दिन जो एकवीस जून रोजी आपल्या भारत सरकारने जाहीर केलेला आहे पंतप्रधान मोदींच्या आग्रहाखातर, हा आम्ही सरस्वती मंदिर ट्रस्ट गेले अनेक वर्ष साजरा करतो. विशेषतः ही जी लहान वर्गात आमच्या शिशुवर्गातली मुलं आहेत, आता जी मुलं आली होती ही सरस्वती इंग्लिश मीडियम स्कूलची प्री प्रायमरीची मुलं आली होती. ह्या लहान वयात त्यांना आपले संस्कार व्हावेत आणि योगसंस्कार त्यांच्या रीतीने चांगल्या रीतीने व्हावेत ह्यासाठी आम्ही आयोजित करत असतो. आणि त्यासाठी घंटाळी मित्र मंडळ आम्हाला जी मदत करतो, मार्गदर्शन करतं, त्यांचे मी मनपूर्वक आभार मानतो. कारण गेली अनेक वर्ष घंटाळी मित्र मंडळ आज हे कार्य ठाण्यामध्ये करत आहे. तर असंच भावी पिढी घडवण्यासाठी असल्या संस्थांची ठाणे शहराला पण गरज आहे. त्यामुळे घंटाळी मित्र मंडळाच्या सहकार्याने आम्ही हा उपक्रम पुढे पण भविष्यात चालूच ठेवू. धन्यवाद. आणि आता हे जे योगासनाचे वर्ग आलेले आहेत हे प छोटा शिशूचे वर्ग आहेत. त्यामुळे जवळजवळ पाच वर्षापासून ते पंधरा वर्ष म्हणजे आम्ही दहावीची मुलं ह्या शा शा मुलं आहेत त्या सर्वांसाठी हे वर्ग घेतले जातात.
सध्या योगा मुलांचं किती कल तुम्हाला दिसतो?
नाही, आता वाढतं आहे. आता योगामध्ये पण अनेक भिन्न भिन्न प्रकार आहेत, योगा, पॉवर योगा किंवा आणखीन त्याच्यामध्ये. त्यामुळे आधुनिक जीवनशैलीला अनुसरून सुद्धा योग करता येतो, योगसाधना करता येते, हे आता दाखवून दिलेलं म्हणजे झालेलं आहे. त्यामुळे तरुण वर्ग पण योगसाधनेकडे वळलेला आहे.
सगळ्यांना काय आव्हान?
नाही, आपली जी भारतीय परंपरा आहे ती भारतीय परंपरेला त्यातली योगविद्या ही आपली खरी पारंपरिक विद्या आहे. आपलं एक पारंपरिक हे ज्ञान आपण जगाला आपण दिलेलं आहे. त्याचा सर्व भारतीयांनी, आपल्या देशवासियांनी त्याचा योगसाधनेचा अभ्यास करणं आवश्यक आहे.